आम्ही तुमचे सेवक होतात ना, सेवके करावे सांगितले काम, तुम्ही सांगावं आम्ही करावं, आमचं कार्य आहे. मग तुमच्या होत नसलं तर आम्ही काय कमी होतो का? एक एकावनी बळी रे महाराज, भगवंत एक आतुर बळे आहे आणि जगतामध्ये संत एक आतुर बळे येतं. मग एवढे तुझ्या समोर असताना तुला यायची काय गरज आहे? मारुतीला बोलू लागले.
घावी तळमळी स्वमित्र रणी सांडोनी सत्वर पळालाशी तू रघुवीर बाण समोर धाडिला.
गावीला त्या लक्ष्मणाने बरं काय वनवास नसताना रामा तुझ्या बरोबर आला आणि त्या लक्ष्मणाला बरं काय तुम्ही अशा विसज्ञ अवस्थेमध्ये सोडून असलं त्याच्यावर कठीण प्रकार आलेला आहे, ह्याला सोडून तुम्ही इथपर्यंत येणं हे आम्हाला बरं वाटत नाही, तुझं बरोबर आहे काय, अशा प्रकारे बोलू लागलेलं आहे.
मुहूर्त वेगराताची तेथे शनी आणि तो औषधी ते उठोन या स्वमित्रा ते रावणा ते मारितो.
हो, ते जर तुमचा होत नसलं तर महाराजा सर्व जे औषधी आहेत बरं काय मेलेल्या माणसं जिवंत होण्याच्या हे औषधी आणतो, लक्ष्मणाला उठवितो आणि रावणाला मारतो, एवढे कार्य मी केल्याशिवाय राहणार नाही. पण एवढे बरं काय माझ्या संग असताना तुम्हाला यायची काय गरज होती, असा बरं काय हनुमंतराय बोलू लागले.
श्रीरामा थोर अन्याय केला विकळ बंधुरनी सांडिला ऐकता भरचकी झाला व्रतू लावला आकाशी.
पाडीला हो, अरे रामा थोर अन्याय केलेला आहे महाराज, आणि ज्यांना अन्याय केला त्याला शास्त्र सांगतो त्याला दंड करायला लागतो बरं काय.
पाहू
दंड अन्यायाच्या माता, देव जरी असला बरं काय तर त्याला दंड देण्यात येतो महाराज, कारण का हे बरोबर नाही तुमचं, म्हणून तुम्ही एवढा अन्याय केलेला आहे. आणि तुमचा जे बरं काय लक्ष्मण भाऊ आहे विकळ अवस्थेमध्ये पडलेला आहे, तसल्या अनाथ जीवाला सोडून तुमच्या येण्याचं इथं बरोबर नाही. म्हणून हनुमंतराय रामाला बोलून भरताला राम समजून बोलतात.
कपी रूपे पर्वताकार पुच बांधोनी डोंगर गगनी जातसे सत्वर गर्जत थोर राम नामे.
रामनामे रामनामाचे पवाडे अखंड ज्याची वाचा पडे, धन्य तो एक संसारी रामनाम जोचारी.
वाचा पडे राम नाम जो उच्चारी.
म्हणून म्हणणार आहे भरताने पाहिलं महाराज तर हे कोण बोलते, आणि या भयानक तर याच्या हातामध्ये डोंगर एवढा मोठा बरं काय घेतलेला आहे, भयानक शरीर आहे, आणि हे आम्हाला असं पाहून का बोलत असन, म्हणून भरताने पाहिलं ना बरं काय मनामध्ये संकोच निर्माण झालेला आहे आणि त्या ठिकाणी पाहू लागलेला आहे बरं काय.
दिसे अति बळे बळवंत कळी काळा दृष्टी नानीत बाण देखो नामांकित सत्वर येते पै आला.
हे सर्वसामान्य न महाराज कर्तांत काळाला जिंकण्यासारखं आहे. शरीर वज्र ऐसे जो कर ब्रह्मांड कवळी पुछे, बरं काय हनुमंत म्हणायसारखा कनिष्ठ जगामध्ये कोणी नाही, एवढा हनुमंतराय बलवान आहे. आणि हे बरं काय एवढं पर्वत घेऊन आणि इथे आलेलं आहे आणि का बोलतो असं, असं म्हणून भरताच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आणि पाहू लागलेला आहे.
होय रामदूत साचार युद्ध मांडले घोरांदर, पर्वत घेऊन सत्वर, करावया संहार जातसे.
जातसे. विचार केलाय भरत, विचार करू लागलेला आहे महाराज. क्षणोक्षण हाती करावा विचार. जीवनामध्ये विचार महत्वाचा आहे. विचार आचार बरं काय, नंतर त्याचा प्रचार. म्हणून चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणेच कीजे. विचार ते तो माणूस आहे बरं काय. येऊन निर्देह विचार वेसार, धरावा पैधीर भजन मार्गी. म्हणून त्या भरताने विचार करू लागलेला आहे, हे कोण असेल, भयानक माकार मोठा आहे, एवढा पर्वत घेऊन जात असेल, कुठे युद्ध झाले असेल आणि त्या युद्धाला कृतांत काळाला मारण्यासाठी जात असेल, असं भरताने बोलू लागलेलं आहे.
प्रसंग येते हा पातला, कुसो वृत्तांत वहिला, 14 वर्षा पाठी भेटला, रामे धाडीला कृपाळुत्वे.
वहिला वा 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 कृपाळुत्वे. हा भयानक मोठा आहे आणि बुद्धिवान आहे बरं काय. आणि याने नामरूपी झडले चित्त आणि जास त्याचा मी अंकित. म्हणून तो रामासरच्या बाणावर वाहून तो इथपर्यंत आलेला आहे. पण आला तर आला, मग आपलं काय कार्य आहे? म्हणून लई दिवसाला याची भेट झालेली आहे. म्हणून या ठिकाणी भरताने विचार केला आहे, आपण याला दोन गोष्टी विचाराव्यात असं भरताचं म्हणणं आहे.
श्रीराम दीन दयाळ, राम भावार्थ भुकाळ, राम सप्रेम स्नेहाळ, प्रणत पाळ श्रीराम.
भुकाळ हो, भरत म्हणू लागलाय राम दिनाचा दयाळ आहे बरं काय, देव कृपेचा कवळा आहे, अनाथाला सनाथ करणार आहे, पण कृपा.